कालाय तस्मै नमः. सालाबादप्रमाणे परंपरागत चाललेला हा वटपौर्णिमेचा सण आणि या सवाशिनी सुवासिनी ज्या बायका असतात किंवा नवीन लग्न झालेल्या ज्या बायका असतात त्या आपापल्या परड्या घेऊन इथे पूजे करायला येतात.
सरांचं नाव दगडू नाव फेमस होतं आणि प्रथमेश सर, छान वाटलं सर, तुम्ही श्रीवर्धनमध्ये आज आम्हाला प्रथमच दिसताय. हे वाण भरतेस ना निकिता?
हा, हे वाण पानं एकमेकांसाठी द्यायला लागतात ना, म्हणून काय भरते.
राऊतबाई आणि दबडे मॅडम फुगडी घालतायत. बघा, छान वाटते आपल्याला की या वयात सुद्धा. नमस्कार मंडळी, कशात सर्वजण? मी जीवन आपला जीवन व्लॉग तर्फे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. श्लोक आत्ताच आपण पाहिलात, त्यावरून आपल्याला समजलं असेल मी आहे आपल्या श्रीवर्धनच्या फार प्राचीन आणि श्रीमंत बाळाजी विश्वनाथ पेशव्यांचं जे कुलदैवत आहे श्री लक्ष्मीनारायण मंदिर या ठिकाणी आलेलो आहे. आणि आजचा दिवस श्री सत्यवान आणि सावित्रीला आठवण्याचा दिवस. भारत खंडामध्ये सर्वत्र आज वटपौर्णिमा साजरी होते, त्याचप्रमाणे आज सुद्धा आपल्या श्रीवर्धनमध्ये वडाची पूजा करण्यासाठी सर्व महिला या ठिकाणी सुद्धा येतात. फार प्राचीन असलेलं हे वटवृक्ष आणि या ठिकाणी श्रीवर्धनच्या विविध कानाकोपऱ्यातून सगळ्या महिला या सौभाग्यवती या ठिकाणी पूजनासाठी येतात. आपले सर्व पुरोहित म्हणजे मंदिराचे पुजारी सुद्धा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतील. प्रथम आपण श्री लक्ष्मीनारायणाचं दर्शन करूया आणि त्यानंतर या ठिकाणी जे पूजन चालू आहे आणि वडाला सात फेऱ्या ज्या घातल्या जातात त्या सुद्धा पाहायला मिळतील. त्यानंतर आपण आपल्या घरी सुद्धा जाणार आहोत, त्या ठिकाणी निकिताची पूजा सुद्धा होणार आहे, ते सुद्धा आपल्याला पाहायला मिळणार आहे. चला तुम्ही सुद्धा माझ्यासोबत श्री लक्ष्मीनारायणाचं दर्शन करा आणि हा जो श्रीवर्धनचा पारंपरिक सण, हा उत्सव जो आहे वटपौर्णिमेचा, तो तुम्हाला पाहायला मिळेल. चला मंदिरात तर आपण जातोय, पण शलाका काकू सुद्धा आलेत, मार्कंडे काकू आहेत या, आणि या सुद्धा वडाची पूजा करण्यासाठी चाललेल्या आहेत. चला, हे श्री लक्ष्मीनारायण मंदिर, हे प्राचीन असं हे मंदिर, आपले जे पेशवे आहेत यांचं जे कुलदैवत असलेलं हे लक्ष्मीनारायण मंदिर, चला आपण दर्शन करूया श्री लक्ष्मीनारायणाचं.
भारतखंडामध्ये आपली ही जी परंपरा जी चालू आहे, वेगवेगळ्या सणांची ही परंपरा आपल्या भारतखंडामध्ये चालू आहे. या ठिकाणी आपले जे श्रीवर्धनचे पुरोहित आहेत भाऊ जोशी हे सुद्धा दिसत आहेत आणि पुन्हा एकदा आपल्याला गजाभाऊ दिसत आहेत, गजाभाऊ चौकर जे पुजारी आहेत मंदिराचे. या ठिकाणी पूजनाला सुरुवात झालेली आहे आणि भाऊ जोशींचे जे चिरंजीव आहेत हे सुद्धा सचिनजी आमचे मित्रच आहेत. सचिनजी सुद्धा डोंबिवलीत असतात आणि आज या वटपौर्णिमेला आलेले आहेत. श्रीवर्धनच्या सर्व बहुतेक महिला या ठिकाणी येत आहेत. या ठिकाणी आपण पुन्हा एकदा बघतोय ज्या नववधू आहेत मिर्लेकर परिवारातल्या, त्यासुद्धा वडाची पूजा करतायत आणि फेऱ्या घालतायत.
डोळ्यानं पाणी लावा.
या ठिकाणी तरवडे मॅडम सुद्धा आहेत आपल्याला, ज्या पूर्ण फॅमिली सोबत आलेले आहेत. तरवडे सर सुद्धा आहेत. सर नमस्कार.
नमस्ते.
आणि आमचे जोशी काका सुद्धा आहेत. काका हे सुद्धा आज वडाची पूजा म्हणजे पूजा करण्यासाठी पुरोहित आहेत आपले जोशी काका आणि श्रीवर्धनचे नामांकित आहेत. भाग्यश्री सुद्धा आपल्याला दिसते. भाग्यश्री म्हणजे माझ्या सासरवाडीच्या शेजारी, माझी मेहुणीच आहे ती. आपण पाहतोय की श्रीवर्धनची ही जी परंपरा आहे म्हणजे वटपौर्णिमा असो आणि वेगवेगळे सण आपल्या श्रीवर्धनमध्ये परंपरेनुसार साजरे केले जातात. जे या ठिकाणी आज तुम्हाला प्रत्यक्षात दिसतंय की श्रीवर्धनच्या सगळ्या महिला आज आपल्याला या आपल्या प्राचीन अशा मंदिराजवळ श्री लक्ष्मीनारायण मंदिर या ठिकाणी हे दरवर्षी येत असतात. या ठिकाणी सुद्धा काही महिला दिसतात ज्यांचं पूजन वगैरे झालेलं आहे. पूजन पूजा वगैरे झालेली आहे यांची. पेशवे आईतल्या दिसताय तुम्ही सगळ्या जणी. हा, आणि आमच्या <laughs> एकच विठ्ठल आहेत. आमची ताई सुद्धा आहे, नीतूताई. झाली पूजा?
स्थाने आसन स्थाने अक्षतान समर्पयामी. आता पाच वेळा पाणी शिंपाचं आहे. फुलांनी शिंपा, पळी असली तर पळी निघाला.
सावित्री सत्यवंत वटवृक्ष धर्मराज देवताभ्यो नमः. पादयोः पाद्यं समर्पयामि, हस्तयोः अर्घ्यम आचमनीयं समर्पयामि. पंचामृत स्नानानंतरेण शुद्धोदक स्नानम आचमनीयं समर्पयामि.
आपल्या वटवृक्षाला हे ज्या फेऱ्या मारतायत, पण या सगळ्यांमध्ये आपल्या सगळ्यात वयस्कर ज्या आजी आहेत त्यासुद्धा दिसत आहेत आणि यासुद्धा आपल्या पतिदेवांचं म्हणजे आयुष्य आपलं सात जन्म आणि त्याच्यापेक्षा जास्त राहावं हीच मागणं करण्यासाठी आज आजी आल्यात. काकू, काय नाव तुमचं?
सुहासिनी गणपत भुसाणे.
सुहासनी गणपत भुसाणे.
भुसाणे.
बघा, भुसाणे आजी आहेत आणि या वयात आज पूजन करतायत आपल्या वडाची. आणि दरवर्षी करता ना तुम्ही? दरवर्षी ह्या येतात पूजनासाठी इथे. चला, आपल्याला सुद्धा छान वाटलं की या यंदा आपल्या भाचीसोबत आलेले आहेत.
यंदा भाची बरोबर. हो.
बघा, छान वाटलं. आणि भारतभूमी ही संतांची भूमी, देवभूमी आणि श्रीवर्धनच आपलं हे देवभूमीचं क्षेत्र असलेलं आणि सणानी परंपरागत असं श्रीवर्धन गाव आपल्याला वेगवेगळ्या व्हिडिओंमध्ये पाहायला सुद्धा मिळतं. यांच्या प्रदक्षिणा चालू आहेत. पण श्रीवर्धनचे अगदी जुने असे आमचे पुरोहित भाऊ जोशी हे दरवर्षी या ठिकाणी पूजा सांगण्यासाठी येतात. भाऊ नमस्कार.
कालाय तस्मै नमः. सालाबादप्रमाणे परंपरागत चाललेला हा वटपौर्णिमेचा सण आणि या सवासिनी सुवासिनी ज्या बायका असतात किंवा नवीन लग्न झालेल्या ज्या बायका असतात त्या आपापल्या परड्या घेऊन इथे पूजे करायला येतात. वडाला प्रदक्षिणा करणं, सुताचं सूत गुंडाळणं, त्यानंतर पूजा करणं, वाण देणं या गोष्टी आहेत. या दरवेळेला दरवर्षीप्रमाणे इथे परंपरेने होत असतात. त्याप्रमाणे यावर्षी चालू आहे. त्यांना अखंड सौभाग्य प्राप्त व्हावं, पुत्र पौत्र लाभ लाभ व्हावा यासाठी सावित्री व्रत आहे आणि सावित्री व्रताच्या अंतर्गत हे वटवृक्षाची पूजा इथे केली जाते.
भाऊनी सुद्धा छान असं आपल्याला वर्णन केलेलं आहे आणि या ठिकाणी पूजन चालू आहे.
चला इकडे कोण राहिले पूजेवाल्या, इथे बसा.
अजून सुद्धा भरपूर महिला येतात. युक्ता वहिनी सुद्धा आलेल्या आहेत. आपले जे बालमित्र आहेत योगेश तुरे आणि आमचे परममित्र योगेश तुरे यांच्या पत्नी युक्ता तुरे आणि वहिनी सुद्धा आहेत. युक्ता वहिनी तर आपल्या सहपरिवारासोबत आलेत आणि परिवारामध्ये एक मेंबर वाढलेला आहे, ते म्हणजे नवीन वधू. काय नाव तुझं?
इथे कुठपासून येतेस
बघा, वर्षा आहे आणि तुरे परिवारामध्ये नवीन यंदा आहे आणि यंदा तिची पहिल्यांदा पूजा असणार आहे. आपल्या आपले जे मित्र आहेत नितेश यांच्या पत्नी आहेत.
हे चला तुम्ही हळद
चला, तुरे परिवार आपण पाहतोय.
महिलांची पूजा वटपौर्णिमेची चालू आहे, पण या ठिकाणी आपल्या श्रीवर्धनमध्ये प्रथमच आपल्याला दिसत आहेत ते म्हणजे आमच्या श्रीवर्धनचे जावई आमचे प्रथमेश परब सर, आपल्याला क्षितिजा ताई सुद्धा आहेत. आणि छान आपल्याला माहिती असेल यांचे फिल्म जे गाजलेले आहेत मराठीमध्ये, आणि सर तुमच्याच नाव <laughs> सरांचं नाव दगडू नाव फेमस होतं. आणि प्रथमेश सर, छान वाटलं सर, तुम्ही श्रीवर्धनमध्ये आज आम्हाला प्रथमच दिसताय. आणि आपला एक चॅनल आहे सर, आपला जीवन म्हणून, आणि श्रीवर्धनचे सगळे पारंपरिक सण असतात आपल्या या व्हिडिओजमध्ये, आणि हीच परंपरा श्रीवर्धन राखून ठेवेल. आणि खरंच आम्हाला छान.
आणि अं, खरं तर मी आता श्रीवर्धनचाच झालेलो आहे, जावई आहे त्याच्यामुळे. आणि आपल्या जीवनला नक्की तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि आमच्यावर सुद्धा असंच प्रेम ठेवा.
नक्कीच नक्कीच सर, thank you sir. बघा प्रथमेश सर आज आलेले आहेत आणि पूर्ण तुरे परिवार सुद्धा पुन्हा एकदा आपल्याला पाहायला मिळत आहे. तुरे परिवारांसोबत यांची फोटोग्राफी चालू आहे. सर पुन्हा एकदा तुमचं thanks आणि धन्यवाद. ते आपले जोशी काका सुद्धा आलेत. <laughs> जोशी काका नमस्कार. काकू सुद्धा आहेत, नमस्कार. हे मंदिर फार प्राचीन आहे, मगाशीच आपल्याला सांगितलं. ओमकार सुद्धा आहे, आपल्या सहपत्नीक आलेला आहे आणि मिरलेकर परिवारातले मगाशीच बघितलं नववधू आणि विश्वजित सुद्धा आहे, आपल्या पत्नीला घेऊन आलेला आहे आज. नवीनच लग्न झालं ना तुझं? <laughs> यंदाच त्याचं लग्न झालेलं आहे आणि छान असं हे मंदिर आपल्याला पाहायला मिळत आहे. आपण श्री हनुमंत बाप्पाच्या मंदिरामध्ये आता चाललेलो आहे. शेजारीच जे लक्ष्मीनारायण ताई सुद्धा आहे. ताई नमस्कार, झाली पूजा? ताई सुद्धा सेवा देत असते, मंदिराची सेवा करत असते ना, आणि ही आज सकाळीच या ठिकाणी आलेले आहे सेवा करण्यासाठी. प्रथम आपण श्री समर्थांचं दर्शन करतोय. बजरंग बली की जय. चला घराकडे आपण निघालेलो आहोत आणि त्या ठिकाणी निकिताची सुद्धा पूजा होणार आहे. पण या ठिकाणी आपल्याला दिसते उदयची गाडी दिसते आणि सायली वहिनी सुद्धा आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. या वहिनी सुद्धा आहेत आणि सायली वहिनी सुद्धा आपल्याला दिसत आहेत. बघा आपण सायली वहिनींचे व्हिडिओ, उदयचे व्हिडिओ पाहिले होते लग्नाचे आणि <laughs> नववधू आहेत या सुद्धा आज प्रथमच पूजन हे करणार आहेत. बघा वडाची पूजा करण्यासाठी या निघालेल्या आहेत. उदय या ठिकाणी आहे. उदय <laughs> तुझी सुद्धा पहिली पूजा आहे.
नमस्कार, आपला जीवन.
नमस्कार. चला आपण घरी निघालेलो आहे. तिकडे सुद्धा निकिता आणि आमच्या विद्यानगर सोसायटीची पूजन असणार आहे. श्री लक्ष्मीनारायण मंदिर आपण पुन्हा एकदा पाहतोय आणि आता घराकडे निघालेलो आहोत. मंदिरातून आपण आता घरी आलेलो आहे आणि निकिताची सुद्धा तयारी चालू असेल, बघूया आपण.
बाबा बसले तिथे आणि आई सुद्धा आज पूजा करणार आहे. ही बघा आई दिसते आपल्याला. आईला बरं नसतं पण आई सुद्धा आज पूजा करणार आहे. निकिताची तयारी इथे चालू आहे. बघूया आपण निकिताची तयारी काय काय चालू आहे ती. इकडे निकिताची तयारी चालू आहे आणि आता थोड्या वेळात पूजन होणार आहे. हे वाण भरतेस ना निकिता?
हा, हे वाण पानं एकमेकांसाठी द्यायला लागतात ना, म्हणून काय भरते.
आणि आपला आळू हा बघा, ओले आळू असे असतात आणि सु-, सुकवलेले आळू आपण बघितलेले होती उसरी. ही करवंद आणि आळूची उसरी ही बघा इथे आहे आळूची उसरी. निकिताची तयारी चालू आहे इकडे आणि आता थोड्या वेळात ती पूजन करण्यासाठी जाणार आहे आणि विद्यानगर सोसायटीच्या सगळ्या महिला सुद्धा येतील, ते सुद्धा आपल्याला पाहायला मिळेल. चला निकिता गेले वडाजवळ आणि वडाची पूजा करण्यासाठी संपूर्ण विद्यानगर सोसायटीच्या महिला आपल्याला पाहायला मिळतील. या ठिकाणी आपण पाहतोय की वटवृक्षाची जी पूजन केलं जातंय, सकाळीच पाहिलं आपण श्री लक्ष्मीनारायण मंदिराजवळ श्रीवर्धनच्या सगळ्या महिला या वडाची पूजा करण्यासाठी येतात. नववधू होत्या आणि या ठिकाणी सुद्धा आपल्या विद्यानगर सोसायटीच्या सगळ्या महिला या ठिकाणी पाहायला मिळतात. पूजन यांचं चालू आहे. सोसायटीच्या महिलांचं पूजन तर चालू आहे, पण या ठिकाणी हे बघा बच्चे कंपनी सगळेजण, आ-, आर्यन आहे, <laughs> ओम, ओम आहे इथे आणि जयदादा सुद्धा आलेला आहे. जय निजामपूरला असतो शिकायला. आणि इकडे बघा जान्हवी आहे, जान्हवी, शरू आहे, ही दीदी सुद्धा आहे. तुझं नाव काय?
आर्या.
आर्या. आर्यनची बहीण हा आर्या आहे. आणि तुझं नाव?
रिया.
रिया. रिया आहे. आपल्या आई इथे बसलेली आहे. आई सुद्धा आता थोड्या वेळाने जाणार आहे पूजेला. सार्थक बघा आमचे छोटे भीम, फेमस आमच्या विद्यानगरचे सार्थक छोटे भीम. चला पूजन बघूया आपण यांचं.
सात फेऱ्या यांच्या झालेल्या आहेत. बघा छान नटलेल्या आहेत सगळ्याजणी. आणि सगळ्यात आपल्या म्हणजे महिला वर्गांमध्ये ज्येष्ठ आहेत त्या म्हणजे आमच्या दबडे मॅडम. आणि छान असं मार्गदर्शन या ठिकाणी करतात की झाडं म्हणजेच आज आपल्या जगाला आवश्यकता आहे ती म्हणजे झाडांची, आणि प्रत्येकाने हे झाड जपलं पाहिजे. त्यासाठीच विद्यानगर सोसायटीने हे झाड आणलेलं आहे, हे रोप आणलेलं आहे आणि या ठिकाणी फांदी लावून या झाडाची जोपासना करणार आहेत. सोसायटीच्या अजूनसुद्धा महिला येत आहेत आपल्या आणि त्यांचंसुद्धा पूजन आपल्याला पाहायला मिळेल. बघा आपण पाहतोय या ठिकाणी सर्व विद्यानगर सोसायटीच्या महिला या अजूनसुद्धा येत आहेत पूजनासाठी. वडाची पूजा आपल्या विद्यानगर सोसायटीच्या महिला करतायत आणि ज्यांची पूजा झालेली आहे त्या एकमेकींना वाण देत आहेत. म्हणजे जे पान भरतात ते एकमेकींना देतात, हळदी कुंकू लावतात, एकत्र येतात.
तिला द्या, मग मी जातो.
हे बघा छान वाटतं आपल्याला आजच्या दिवशी की एकमेकींना हे वाण दिलं जातंय. बघा दबडे मॅडम बोलतात माझा पण व्हिडिओ आला पाहिजे. <laughs> छान, निकिता सुद्धा दबडे मॅडमना हे वाण देते.
छान, सगळं छान होत.
वाळवटकर मॅडम, मनीषा वहिनी, पुरारकर मॅडम आणि आमची आई ही बघा आई आहे इथे. आईला सुद्धा हे बघा वाण दिलं जात आहे, लहारे मॅडम देत आहेत. बघा छान वाटतंय, आईला सुद्धा आज आनंद झालेला आहे. आई सुद्धा दरवर्षी ही पूजा करत असते, यंदा तिला बरं नाही आहे पण आता थोड्या वेळात ती सुद्धा पूजा करणार आहे वडाची. निकिता तिला घेऊन जाईल. दबडे मॅडम छान वाटलं, तुम्ही सुद्धा या आमच्या सोसायटीचे मेंबर आहेत आणि आज सहभागी झालात. दरवर्षी डोंबिवलीत असता ना तुम्ही?
हो, अ, धन्यवाद.
हां,
अ, मी ना अ, खास करून आता इथे ना जीवनचं कौतुक आणि अ, त्याला धन्यवाद देणार आहे, कारण खूप छान व्हिडिओ आणि ना सगळ्या अ, समाजापर्यंत खूप छान माहिती ते पोहोचवतात. तर तुम्ही नक्की त्यांना लाईक आणि सबस्क्राईब करा, अजिबात विसरू नका. श्रीवर्धनचे छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. आणि आजचा
जरूर जरूर, धन्यवाद मॅडम. चला आपली सुद्धा स्तुती केलेली आहे त्यांनी आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी सांगितलेलं आहे. खरंच आपल्या चॅनलला आपली जी संस्कृती आहे श्रीवर्धनची ही पाहायला मिळते. या ठिकाणी सुद्धा पूजन चालू आहे.
त्या दुसऱ्या ग्रुपचं पण पूजन झालेलं आहे आणि मयुरी वहिनी आणि निकिता बघा एकमेकींना हळदी कुंकू लावतायत. चला आता आमची आई सुद्धा पूजन करणार आहे. वडाचं पूजन आई सुद्धा करते. निकिता घेऊन आले आईला. चला आईची सुद्धा पूजा झालेली आहे. ही बघा आई पूजा करून बसलेली आहे इथे आणि राऊतबाई वाण देत आहेत आईला. पूजन झालंय आणि या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात बघा राऊतबाई आणि दबडे मॅडम फुगडी घालतायत. बघा छान वाटते आपल्याला की या वयात सुद्धा बघा हे खेळ आपल्याला माहिती असतात. मंगळागौरीला सुद्धा आपल्याला पाहायला मिळतात, पण पूर्वी झिम्मा आणि फुगड्या या पाहायला मिळतात. लहारे मॅडम आणि लीना वहिनी सुद्धा आता फुगडी घालणार आहेत. चला बघूया आपण तुमची सुद्धा फुगडी. बघा छान वाटते आपल्याला. छान असं वातावरण आज आपल्याला वटपौर्णिमेनिमित्ताने पाहायला मिळत आहे. विद्यानगर सोसायटीमध्ये या परंपरा सणांच्या या चालू असतात. त्यांच्या फुगड्या चालू आहेत आणि इथे पण आपल्याला वाळवटकर मॅडम आणि मनीषा वहिनी दिसतात बघा, या सुद्धा फुगड्या घालणार आहेत. बघूया यांची सुद्धा फुगडी बघूया आपण. <laughs> बघा छान वाटते आपल्याला, फुगडी चालू आहे यांची.
आमच्या सोसायटीच्या महिलांचं सगळ्यांचं पूजन झालं आहे, पण सगळ्या जणी एकत्र आलेल्या आहेत. बघा, आपल्याला या ठिकाणी मी दाखवतो, वेगवेगळे उत्सव सण आमच्या सोसायटीमध्ये साजरे होत असतात आणि आज आपल्याला वटपौर्णिमेनिमित्ताने या सर्वजणी एकत्र आलेल्या दिसत आहेत. पुन्हा एकदा छान वाटतं की हे सण आपल्याला एकत्र आणतात आणि अशीच आपली भारतीयांची संस्कृती आहे ही. छान वाटलं आपल्याला आज या वटपौर्णिमेनिमित्ताने सर्वजण एकत्र आलेले. चला, छान अशी पूजा आईची सुद्धा झालेली आहे आणि सोसायटीतल्या सगळ्या महिला आपल्याला पाहायला मिळाल्या. आज वटपौर्णिमेनिमित्ताने तर पाहायला मिळाल्याच, पण हेरी आपल्या वेगवेगळ्या सणांना सुद्धा पाहायला मिळतात. एकत्र जणी सगळ्याजणी येतात. वाळवटकर मॅडम, राऊत मॅडम, आपल्या लीना वहिनी आहेत, निकिता सुद्धा आहे. आपण सुद्धा हा सण साजरा करत असाल आपापल्या घरी तर कमेंट्स करा आपल्या कमेंट्स बॉक्समध्ये, आपण कशा पद्धतीने करताय आणि कसं वाटलं आपल्याला आपल्या श्रीवर्धनची ही पारंपरिक प्रथा वटपौर्णिमेचे. सकाळीच लक्ष्मीनारायणाचं दर्शन झालं, लक्ष्मीनारायण मंदिराजवळ सगळ्या महिला आल्या, त्या ठिकाणी पुरोहितांमार्फत पूजा विधी वगैरे आणि वडाला फेऱ्या ज्या घालतात ते सुद्धा पाहायला मिळालं. विद्यानगरची सुद्धा परंपरा आपल्याला पाहायला मिळाली. चला, असेच नवनवीन सण आपल्याला पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सगळ्यांना शेअर करत राहा. पुन्हा एकदा सगळ्यांना धन्यवाद.
धन्यवाद.